नमस्कार. अभिजित भूमीला नाही नाही ते बोलत असतो. त्याच वेळेला आकाश अभिजितला सांगत असतो, अभिजित तोंड सांभाळून बोल, काल तर फक्त तुझं चांगलंच तोंड फोडलंय, पण या वेळेला मात्र काय करेन मला माहिती नाही. तेव्हा लगेच मानसी अभिजितला बोलते, अभिजित भाऊजी तुम्ही असं का वागताय? तुम्हाला सगळी परिस्थिती माहिती आहे तरी सुद्धा तुम्ही मुद्दामून खोटेपणाची साथ देताय. तुम्हाला स्वतःला माहिती आहे की खरोखर आईने जे काही केलंय ते चुकीचं केलंय. आईने एवढी कारस्थानं केली, जीव घेतलीत एकेकाची, तरी सुद्धा तुम्हाला त्यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे. अभिजित भाऊजी जरा विचार करा तुमच्या वागण्याचा. तेव्हा लगेच अभिजित बोलतो, बस झालं, मला काही ऐकायचं नाही, कोणाचंच काही ऐकायचं नाही, आता बस झालं. खरं तर प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करण्यापेक्षा जरा स्वतःच्या मनाला विचारा. तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, मानसी तुला माझ्या नवऱ्याला शिकवायची गरज नाही, माझा नवरा जे काही करतो ते योग्यच करतो. तेव्हा मानसी बोलते, हो का, तुझा नवरा जे काही करतो ते योग्य करतो असं तुला वाटतं, पण मला नाही वाटत. माझा अजिबात त्याच्यावरती विश्वासच नाही. आणि खरं सांगायचं तर आता बस झालं. या गोष्टींवरती विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही जे वागताय ते योग्य आहे का? तेव्हा लगेच अभिजित बोलतोय, गप्प बस, तुला कोण मधी मधी बोलायला सांगतंय? अगं ही तुझी बहीण आहे ना बहीण, ती पनवती आहे पनवती, या घराला लागलेली वाळवी सगळं घर पोखरून काढते. तेव्हा मात्र अथर्वचा ताबा सुटतो आणि अथर्व अभिजितचं थोबाडच फोडतो. अभिजितला चांगलाच दांडकतो आणि म्हणतो, अभिजित अरे बस कर, दादा म्हणायची सुद्धा लाज वाटतीये. आजी मात्र खूपच रडत असते. भूमी तिला सावरत असते. त्याच वेळेला मानसी आणि आकाश मध्ये पडतात आणि अथर्वला म्हणतात, अथर्व थांब, अरे कशाला उगाच स्वतःचे हात घाण करून घेतोयस? अरे याला काही गोष्टी कळत नाहीत पण तुला तर कळतायत ना अथर्व, असं नको करूस ना, स्वतःच्या मनाला थांबव अथर्व. तेव्हा अथर्व बोलतो, बस झालं, किती वेळा या माणसांना सहन करायचं, किती वेळा या माणसांची सगळी नाटकं पूर्ण करायची. आता मात्र खरंच माझ्याच्यानी काहीच सहन होत नाही आहे. प्रत्येक वेळेला या माणसांची सगळी नाटकं पूर्ण केलेत, पण आता मात्र नाही. मी माझ्या बायकोवरती विश्वास ठेवला नव्हता एवढा यांच्यावरती विश्वास ठेवला, पण यांनी काय केलं, यांनी तर माझा विश्वासघात केला.
मला तर यांच्या या वागण्याचा खूपच राग आलाय. तेव्हा लगेच अथर्व असं बोलल्यावर अभिजित बोलतो, वा अथर्व वा, स्वतःच्या मोठ्या सख्या भावावरती तू हात उचललास, अरे तुला लाज कशी वाटली नाही? तेव्हा अथर्व जोरात लात अभिजितच्या कमरेत घालतो आणि म्हणतो, तू तर खरं तर लातेने तुडवण्याच्या लायकीचा आहेस, तुला तर लवकरात लवकर या घरातून धक्के मारून बाहेर काढलं पाहिजे. अरे भूमिताईला तू पनवती बोलतोस, भूमिताईला तू वाळवी बोलतोस. अरे भूमिताई वाळवी नाही या घरची, तर या घरची वाळवी होती ना ती तुझी आई रागिणी पटवर्धन. ती हे घर पोखरून काढायला निघाली होती, पण वेळीच भूमिताईनी तिच्या नांग्या ठेचल्या आणि तिला घराबाहेर हकललं, नाहीतर त्या बाईने या घराची वाट लावली असती, वाट. हे ऐकून मात्र पौर्णिमा अथर्वाला बोलते, अथर्व अरे तू काय बोलतोयस, समजतंय का तुला, तू आईंवरती आरोप करतोयस. तेव्हा अथर्व बोलतो, हो, कारण ती माझी आई नाही, मी तिला माझी आई मानत नाही. खरं सांगायचं तर ती माझ्या आई म्हणण्याच्या लायकीचीच नाही. आता बस झालं, सगळं काही संपलं तरी सुद्धा मी या बाईला अजिबात आई म्हणून हाक मारणार नाही. तेव्हा अभिजित बोलतो, वा अथर्व वा, आकाश सोबत आणि त्या भूमीसोबत मिळालायस तर तुला तर खूपच आनंद होत असेल ना. बरं झालं अथर्व, तू तुझी लायकी मला दाखवलीस. आता मी सुद्धा तू भाऊ नाहीस हे समजूनच तुझ्याजवळ वागेन. तेव्हा लगेच मानसी बोलते, अभिजित भाऊजी प्लीज शांत व्हा. अहो तुम्हाला कळतंय का तुम्ही काय करताय ते? अभिजित भाऊजी स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही तुमच्या या अशा वागण्यामुळे किती त्रास होतोय. तुम्ही आईंच्या बाजूने ठामपणे उभे आहात, पण तुम्हाला हे सुद्धा माहिती आहे की आई कशा आहेत आणि कशा नाहीत त्या. आईंची काय लायकी आहे ते सुद्धा माहिती आहे, तरी सुद्धा तुम्ही आईंना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करताय. पण कितीही काही झालं ना तरी सुद्धा त्या बाईंनी खूपच कारस्थानं केले आणि त्या बाईला बाहेर काढणारच. त्या बाईला धक्के मारून बाहेर काढल्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अथर्व चांगलाच गप्प बसलेला असतो, त्याच्या तोंडातून एकही शब्द फुटलेला नसतो. त्याच वेळेला लगेच भूमी अथर्वला म्हणते, अथर्व काही एक गरज नाही तुला काही करायची. अरे अभिजित सारख्या आणि या पौर्णिमा सारख्या माणसांना कसा धडा शिकवायचा ना हे मला चांगलंच माहिती आहे.
तेव्हा लगेच अथर्व बोलतो, भूमिताई बस, किती वेळा तू या सगळ्या लोकांना भारी पडणार आहेस, आता खरंच बस झालं. या लोकांना या घरात ठेवण्यापेक्षा कायमचा हकलून देऊया. आणि तो लगेच अभिजीत आणि पौर्णिमाचा हात धरतो आणि त्यांना फरफटत घराबाहेर टाकतो आणि त्यांना म्हणतो, हीच तुमची लायकी, तुम्ही या घरात राहू शकत नाही. तेव्हा अभिजीत बोलतो, हे ठरवणार तू कोण, तुझी काय लायकी आहे मुळात? एक गोष्ट लक्षात ठेव, जसा मी या घरात आहे ना तसाच तू. तेव्हा मात्र आकाश बोलतो, अभिजीत या घरातून मी तुला बेदखल करतोय, यापुढे तू या घरात अजिबात राहायचं नाहीस, तुझी मला या घरात अजिबात गरज नाही, तुझ्यासारख्या माणसांना या घरात जागा नाही अभिजीत, आत्ताच्या आता तू सुद्धा चालता हो आणि परत कधीच तुझं तोंड दाखवू नकोस. तेव्हा पौर्णिमा बोलते, अथर्व अरे काय काय बोलतोयस तू, तुझ्यामुळे आकाश जिजू असं बोलताय, नाहीतर आकाश जिजूंनी आम्हाला बाहेर काढलंच नसतं. तेव्हा लगेच भूमी बोलते, बस कर पौर्णिमा, पाठीकडे आकाश आकाश बोलत असतेस आणि समोर मात्र आकाश जिजू म्हणून नाचवतेस. एक गोष्ट लक्षात ठेव पौर्णिमा, कितीही काही झालं तरी सुद्धा तुझ्या या कोणत्याच गोष्टींना मी भुलणार नाही. आताच्या आता तू चालतं पडायचं आणि परत कधीच तोंड तुझं दाखवू नकोस, तुझ्या नवऱ्याला घे आणि तू चालतं पड. आणि ती लगेच दरवाजा लावते. त्याच वेळेला अथर्व भूमीसमोर हात जोडतो आणि भूमीला म्हणतो, भूमिताई सॉरी, मला माफ कर भूमिताई, माझं चुकलं, मी यापुढे असं वागायला नको होतं, पण मी तरी काय करणार, अभिजीत दादाचं वागणं मला नाही पटलं, तो तुला ज्या पद्धतीने बोलत होता ती पद्धत चुकीची होती. तेव्हा आजी बोलते, काय घर होतं माझं आणि काय घराचं झालंय माझ्या, मला तर कळतच नाही की काय करावं ते, पण काही झालं तरी मी कोणालाही आता काहीच होऊ देणार नाही. तेव्हा लगेच अथर्व, आकाश, भूमी, मानसी सगळेजण आजीजवळ जातात आणि म्हणतात, आजी तुम्ही नका काळजी करू, आम्ही सगळं काही व्यवस्थितच करू. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अथर्वने अभिजीतला त्याची लायकी दाखवून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.